indiacha aawaj newsला लाईक व सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
भारताचे माजी राष्ट्रपती कैलासवासी श्री बी डी जत्ती साहेब यांचे सुपुत्र माननीय श्री डॉक्टर aravind jatti साहेब यांची दत्तवाड येथे सदिच्छा भेट. भारताचे माजी राष्ट्रपती कैलासवासी श्री बी डी जत्ती साहेब यांचे सुपुत्र, बसव समिती बेंगलोर कर्नाटकचे अध्यक्ष माननीय श्री डॉक्टर aravind jatti साहेब यांनी आज दत्तवाड येथे माजी उपसरपंच श्री राजगोंडा पाटील व माजी तंटामुक्त समिती अध्यक्ष सुरेश पाटील यांचे घरी सदिच्छा भेट देऊन मार्गदर्शन केले. तसेच यवतमाळचे प्राध्यापक लेखक माननीय श्री अशोक मेनकुदळे साहेब, तसेच विजापूरचे प्राध्यापक माननीय श्री सिद्धलिंग लंगोटे सर, जागतिक लिंगायत महासभाचे महाराष्ट्र राज्याध्यक्ष माननीय श्री राजशेखर तंबाखे साहेब, जिल्हाध्यक्ष माननीय श्री मनोज रणदिवे साहेब यांनीही मार्गदर्शन केले. यावेळी दत्तवाडचे माजी सरपंच आप्पासाहेब पाटील, दानवाडचे ज्येष्ठ समाजबांधव राजगोंडा जे आर पाटील साहेब, अशोक नेरले, संजय पाटील, शिवानंद खराडे, कुमार पाटील, धळाप्पा मलिकवाडे, कलगोंडा पाटील, शिवगोंडा पाटील, महादेव मटाले, shirolचे कुंभार साहेब, प्रकाश पाटील, कलगोंडा पाटील गुमटे, बाबासो पाटील, सुरेश पाटील व इतर उपस्थित होते. indiacha aawaj newsसाठी दत्तवाडहून जहांगीर रणमल्ली.